Solapur शहर मध्यचे धडाडीचे आणि संवेदनशील, मी मुद्दाम धडाडीचे आणि संवेदनशील हा शब्द वापरते कारण Solapur शहरातील अनेक छोट्या मोठ्या गोष्टींकडे त्यांचं सातत्यानं बारकाईने लक्ष आहे. Solapur ते गोवा ही विमानसेवा सुरू झाल्यानंतर सोलापूरकरांना प्रतीक्षा होती की सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा कधी सुरू होईल. या संदर्भातच आज आमदार देवेंद्र कोठे हे आपल्याशी बोलणार आहेत. देवेंद्र दादा, नक्की सोलापूरची विमानसेवा सोलापूर ते मुंबई ही कोणत्या टप्प्यावर आहे?
सर्वप्रथम मी सर्व सोलापूरकरांचं अभिनंदन करतो की अनेक वर्ष आपली जी सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू होण्याची मागणी होती, त्या मुंबई विमानसेवेचा मार्ग आता मोकळा झाला आहे. आज राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाने सोलापूर पुणे मुंबई या विमानसेवाच्या व्ही जी एफला मंजुरी दिलेली आहे. मी यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ तसेच विशेषतः सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचे मनापासून आभार मानतो की सोलापूरकरांची तीव्र भावना लक्षात घेता त्यांनी सातत्याने ह्या विषयात लक्ष घालून पाठपुरावा केला, त्यामुळं या व्ही जी एफ प्रस्तावाला मान्यता मिळाली आहे. लवकरच कदाचित याच ऑगस्टमध्ये विमानसेवेला सुरुवात होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. किमान तिकीट विक्री का होऊ नये या ऑगस्टमध्ये सुरू होईल हा विश्वास मला वाटतोय करून.
आता रविवारी मुख्यमंत्री Solapur दौऱ्यावर येत आहेत, या निमित्तानं सोलापूरचे कोणते प्रश्न आपण मांडणार आहात?
आमची अधिवेशनाच्या काळात वर्षा निवासस्थानी जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सोलापूरचे प्रमुख चौदा प्रश्न मी साहेबांकडे मागणी केलेली आहे. त्यात हा मुद्दा देखील होता की साहेब आपण गोव्याची विमानसेवा सुरू केलेली आहात, परंतु आता आम्हाला मुंबईची विमानसेवेची मागणी आहे, धार्मिक पर्यटनासाठी तिरुपतीची सुद्धा मागणी आहे, तर याचीही आपण लवकरात लवकर सुरुवात करावी ही मागणी त्या बैठकीत केली होती. त्या अनुषंगाने साहेबांनी यात लक्ष घातलं. एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की ज्यावेळी सोलापूरला आषाढीच्या दौऱ्याच्या वेळेस साहेब आले होते त्यावेळेस मी आणि सचिन दादा आम्ही दोघंही साहेबांना Solapur मुंबई विमानसेवेबद्दल बोललो होतो आणि साहेबांनी यात लक्ष घालून ती फाईल कुठल्या स्टेजला आहे याची बाबत आम्हाला कल्पना दिली होती व मी असेल, माझे सर्व सहकारी असतील, जे माझे मुंबईचे काम पाहणारे पी ए असतील, हे सगळ्यांनी आम्ही डे टू डे याचा फॉलोअप घेऊन पालकमंत्री गोरे साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही याबाबतची अपडेट द्यायचो आणि ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी त्यांच्या स्तरावरनं अधिकाऱ्यांना सूचना होऊन आज अखेर कॅबिनेटमध्ये ह्याला मंजुरी मिळाली. हा सगळ्यात मोठा टप्पा या विमानसेवेतला होता, कारण का एखादी विमानसेवा सुरू करणं हे ह्याच्यापेक्षा ती दीर्घकाळ टिकणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि जे गॅप फंडिंगचा विषय होता त्याला राज्य शासनाने मंजुरी दिल्यामुळं आता विमानसेवेंना निश्चितच खात्री असणार आहे की ही विमानसेवा कायमस्वरूपी टिकेल. त्यामुळे लवकरच Solapur मुंबई विमानसेवेला सुरुवात होणार आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.